बऱ्याच जणांना उकडीचे मोदक करायचं म्हटलं की टेन्शन येतं, उकडीचे मोदक पाहिजे तसे जमत नाही किंवा कळ्या पाडता येत नाही. पण आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक पाहणार आहोत. ते सुद्धा अजिबात बोटांनी पारी न करता किंवा पोळपाटावर पारी न लाटता, अजिबात बोटांनी कळ्या न करता अतिशय साधी आणि सोपी फक्त एक चमचा आणि वाटीची ट्रिक वापरून मस्त सुंदर आणि सुबक आकर्षक असे हे उकडीचे मोदक पाहणार आहोत. तुम्ही ते मोदक बघू शकता, मस्त असे बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग हे मोदक कसे बनवायचे ते पाहूयात. तर सर्वात अगोदर आपण सारण बनवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये इथे मी अर्धा चमचा साजूक तूप घेतलेलं आहे. तूप हलकंसं वितळलं की त्यानंतर एक वाटी इथे मी खोवलेलं नारळ घेतलेलं आहे. अगदी मिनिटभर आपल्याला तुपामध्ये हे खोवलेलं नारळ परतवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. त्यानंतर ज्या वाटीने आपण हे खोवलेलं नारळ घेतलेलं होतं बरोबर त्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ घेताना आपल्याला तो किसून वापरायचा आहे, म्हणजे तो लवकर छान व्यवस्थित असं यामध्ये मेल्ट होऊन जातो. तर याला मी एक ते दोन मिनिटांसाठी परतवून घेते. तर एक ते दोन मिनिटातच गूळ मस्त असं इथे मेल्ट झालेला आहे. आता मोदकाला छान फ्लेवर आणि टेस्ट येण्यासाठी अर्धा चमचा इथे मी वेलची पावडर घातलेली आहे, ती देखील यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा वापरू शकता. तर एक ते दोन मिनिटांसाठी याला मस्त असं परतवून घेतलेलं आहे. इथे जे आपलं सारण आहे ते बनवून तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करू आणि याला थंड करून घेऊ. त्यानंतर आपण आता उकड काढणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि मोदकाला छान मस्त पांढरा शुभ्र रंग येण्यासाठी दोन चमचे यामध्ये मी दूध घातलेलं आहे. चवीनुसार अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा यामध्ये मी इथे साजूक तूप घातलेलं आहे. छान आता याला आपल्याला एक मस्त अशी उकळी काढायची आहे. तुम्ही हवं तर अर्ध दूध आणि अर्ध पाणीसुद्धा इथे वापरू शकता किंवा पूर्ण पाणी वापरलं तरी देखील चालेल. तर इथे पाण्याला मस्त खळखळून अशी एक उकळी आलेली आहे. त्यानंतर यामध्ये एक वाटी आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे. एक वाटी इथे मी पाणी घेतलेलं होतं तेवढंच समप्रमाणामध्ये आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि लगेच हे तांदळाचं पीठ आपल्याला ह्या पाण्यामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. इथे मी रेशनच्याच तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, त्याचेसुद्धा मोदक अगदी मस्त बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने हे सर्व तांदळाचं पीठ पिठामध्ये आपल्याला फास्ट असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी असं झाकून ठेवू आणि गॅस बंद करायचा आहे. पंधरा मिनिटांनंतर उकड मी इथे ताटामध्ये काढून घेतलेली आहे. उकड सुरुवातीला गरम असल्यामुळे अशा पद्धतीने फुलपात्र किंवा वाटीच्या मदतीने आपल्याला ती मॅश करून घ्यायची आहे. पिठाच्या ज्या काही गाठी तयार झालेल्या असतील त्या गाठी अशा पद्धतीने आपण मोडून घेणार आहोत आणि हलकंसं पीठ कोमट झालं, हाताला सोसवेल असं झालं की त्यानंतर आता आपण हे पीठ हाताने मळून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही ही उकड छान अशी मळून घ्याल तेवढे तुमचे मोदक अगदी सुंदर आणि सुबक असे तयार होतात.
तर उकड हलकीशी कोमट झाली की आता मी हाताने मळून घेणार आहे. तर हाताला मध्ये मध्ये थोडंसं पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे, जेणेकरून जी ही उकड आहे ती हाताला चिटकणार नाही. तर मध्ये मध्ये थोडंसं पाण्याचा हात लावून हिला व्यवस्थित असं एक ते दोन मिनिटांसाठी चांगलं असं मळून घेणार आहे. तर इथे मी उकड मस्त चांगली अशी मळून घेतलेली आहे. त्यानंतर सर्वात शेवटी यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे आणि ते देखील साजूक तूप आपल्याला सर्व उकडला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला मिनिटभर व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने साजूक तूप लावल्यामुळे आपली उकड जी आहे ती मस्त मऊ आणि लुसलुशीत अशी तयार होते. तर हे पहा, इथे आपली उकड मस्त छान मळून झालेली आहे. थोडंसं हातावर याची पारी तयार करून बघायची आहे. पारी तयार करत असताना कुठेही ह्या पिठाला क्रॅक्स वगैरे जात नाहीये, म्हणजे याचाच अर्थ की आपली जी तांदळाची उकड आहे ती अगदी मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. तर इथे आपली उकड आणि सारण दोन्ही तयार झालेलं आहे. तर आता आपण मोदक बनवायला घेऊ. त्यातला थोडासा पिठाचा मी गोळा घेतलेला आहे आणि हातावर पुन्हा आपल्याला त्याला अगदी व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे पीठ छान मऊ आणि सॉफ्ट होतं. तर आज आपण अगदी साधी आणि सोपी वाटीच्या ट्रिकने ही मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी माझ्याकडे अशी एक छोटी वाटी होती, ती वाटी मी घेतलेली आहे. त्याला थोडंसं खालच्या साईडने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे, जेणेकरून जी पारी आहे ती वाटीला चिटकणार नाही. आणि आपण जो पिठाचा गोळा घेतलाय त्याला सुद्धा तांदळाच्या पिठामध्ये इथे मी घोळवून घेतलेला आहे आणि त्यानंतर ते पीठ आपल्याला अशा पद्धतीने वाटीत ठेवायचं आहे आणि वाटी गोल गोल फिरवत आपल्याला अंगठ्याच्या मदतीने अशा पद्धतीने त्याची पारी तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता इतकी साधी आणि सोपी पद्धत आहे, अगदी कोणालाही सहज जमेल. तर हे पहा, अंगठ्याच्या मदतीने मस्त दाबत दाबत आपल्याला याची छान अशी पारी तयार करून घ्यायची आहे. मस्त गोल आकाराची ही पारी बनवून तयार होते. तर आपण तांदळाचं पीठ लावलं होतं त्यामुळे अगदी इझिली ही निघून येते. तर पुन्हा जिथे तुम्हाला जाड वाटत असेल तिथे थोडंसं बोटाने व्यवस्थित अशी पारी एकसारखी करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आता आपण सारण भरणार आहोत. तर आज आपण बोटांनी कळ्या न पाडता मस्त सुंदर आणि सुबक उकडीचे मोदक कसे बनवायचे ते देखील पाहणार आहोत. तर सारण भरल्यानंतर आपल्याला जी ही पारी आहे ती अशा पद्धतीने जवळजवळ आणत जायची आहे आणि याला मोदकाचा आकार द्यायचा आहे. तर इथे मी आता सुरुवातीला कुठेही कळ्या वगैरे पाडून घेतलेल्या नाही आहे, फक्त सारण भरलेलं आहे वाटीमध्ये. आणि त्यानंतर आपल्याला सर्व हे पीठ जवळजवळ आणत अशा पद्धतीचा इथे एक मोदक तयार करून घेतलेला आहे. तर हे पहा, तर इथे मस्त असा एक मोदक तयार करून घेतलेला आहे. आता आपल्याला याला छान सुंदर आणि सुबक अशा कळ्या द्यायच्या आहेत. त्यासाठी आपण इथे वापरणार आहोत चमचा. तर चमच्याच्या ट्रिकने आपण याला मस्त सुंदर असं बनवणार आहोत. तर इथे मी चमचा घेतलेला आहे आणि चमच्याच्या खालच्या साईडपासून वरच्या साईडपर्यंत अशा पद्धतीने आपल्याला मस्त अशा याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, ज्यांना हाताने हे मोदकाच्या कळ्या पाडता येत नाही किंवा उकडीचे मोदक बनवायला जमत नाही त्यांच्यासाठी अतिशय साधी आणि सोपी ट्रिक आहे. नक्की तुम्ही ही ट्रिक वापरून बघा आणि मस्त सुंदर आणि सुबक आकर्षक हे मोदक बनवून तयार होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने मी इथे चमच्याने सर्व साईडने याला कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. वरती जे काही एक्स्ट्राचं पीठ येत असेल ते काढून टाकायचं आहे आणि मस्त सुंदर आणि सुबक इथे असे हे मोदक बनवून तयार होतात. हे बघा, तर हा मोदक आता आपण एका प्लेटमध्ये ठेवून घेऊ आणि अजून एक दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला हा मोदक तयार करून दाखवते. तर तशाच पद्धतीने मी वाटीमध्ये याची पारी तयार करून घेते. वाटीमध्ये पारी तयार केल्यावर मस्त अशी खोलगट अशी याची पारी तयार होते आणि अगदी सोपे जातात मोदक बनवायला. पुन्हा नंतर एकदा हाताने व्यवस्थित अशी एकसारखी आपल्याला पारी करून घ्यायची आहे. जर कुठे जाड बारीक असेल तर व्यवस्थित बोटांनी तिला दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी एक ते दीड चमचा सारण भरलेलं आहे आणि आपल्याला याला छान असं गोल गोल करत जे पीठ आहे साईडचं ते जवळजवळ करत मस्त याचा मोदक तयार करून घ्यायचा आहे. इथे देखील मी अजिबात बोटांनी पारी वगैरे केलेली नाही आहे, फक्त सारण भरून आपण याचा मोदक तयार करून घेतलेला आहे. आता याला सुद्धा मस्त आपण सुंदर आणि आकर्षक बनवणार आहोत. त्यासाठी पुन्हा आपण चमच्याने याला छान अशा कळ्या पाडून घेणार आहोत. खालच्या साईडपासून तो वरच्या साईडपर्यंत अशा पद्धतीने याला मस्त अशा कळ्या पाडता येतात. तर हे पहा, आहे ना एकदम साधी आणि सोपी ट्रिक. तर अशाच पद्धतीने चमच्याने सर्व साईडने मी याला मस्त अशा कळ्या पाडून घेते. तर हे पहा, मस्त अशा कळ्या पडलेल्या आहेत. आता जो हा आपला मोदक आहे तो अगदी सुंदर आणि अजून अट्रॅक्टिव्ह दिसावा यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण ज्या कळ्या पाडून घेतलेल्या होत्या त्या फक्त आपल्याला दोन बोटांनी अशा पद्धतीने त्याला चिमटीमध्ये पकडत खालपर्यंत त्याला मस्त असं प्रेस करत जायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे अगदी आकर्षक हा मोदक बनवून तयार होतो. तुम्ही बघू शकता मस्त दोन बोटांमध्ये याला छान खालपर्यंत अशी कळी पाडून घ्यायची आहे. सुंदर आणि सुबक असे हे उकडीचे मोदक बनवून तयार होतात. तुम्ही ह्या पद्धतीने चमचा आणि वाटीची ट्रिक वापरून हे मोदक नक्की ट्राय करून बघा. जर तुम्हाला बोटांनी पाहिजे तशा व्यवस्थित कळ्या पाडता येत नाही तर ही खूप साधी आणि सोपी पद्धत आहे. तर इथे अजिबात कळ्या न पाडता मस्त सुंदर आणि सुबक अट्रॅक्टिव्ह असा आपला इथे हा मोदक बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा या साध्या आणि सोप्या पद्धतीने हे मोदक नक्की ट्राय करून बघा. तर हे पहा, दोन्ही पद्धतीचे इथे मोदक ठेवलेले आहेत. सुरुवातीला आपण चमच्याने याला फक्त कळ्या पाडून घेतलेल्या होत्या आणि नंतर त्या कळ्यांना फक्त आपण बोटांनी प्रेस केलेला आहे. तर इथे मी सर्व पिठाचे हे मोदक तयार करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त सुंदर आणि सुबक चमचा आणि वाटीच्या मदतीने आपण हे मोदक तयार केलेले आहेत. आता आपण हे वाफवणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये इथे पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. त्यावर एक स्टँड ठेवायचा आहे आणि अशा पद्धतीची इथे मी एक चाळणी ठेवलेली आहे. चाळणीमध्ये एखादा सुती कपडा किंवा सुती रुमाल आपल्याला यामध्ये ओला करून ठेवायचा आहे अशा पद्धतीने. तुमच्याकडे जर केळीचं पान असेल तर तुम्ही केळीच्या पानामध्ये सुद्धा हे मोदक वाफवून घेतले तरी देखील चालतील. तर प्रत्येक मोदक आता आपल्याला अशा पद्धतीने पानामध्ये खालच्या साईडने डीप करून घ्यायचा आहे आणि हे मोदक आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. तर सर्व मोदक इथे चाळणीमध्ये ठेवून घेतलेले आहेत. आता आपण यावर झाकण ठेवून अगदी मीडियम फ्लेमवर साधारण पंधरा मिनिटांसाठी याला छान असं वाफवून घ्यायचं आहे.
अगदी मीडियम फ्लेमवर पंधरा मिनिटांसाठी हे मोदक मी मस्त असे वाफवून घेतलेले आहेत. हलकंसं याला थंड करून घेऊ. तर आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने फक्त वाटी आणि चमच्याच्या ट्रिकने मस्त सुंदर, सुबक आणि आकर्षक असे हे उकडीचे मोदक बनवलेले आहेत. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने घरी नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.